नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी बघणार आहोत. सर्वात पहिल्यांदा मी कांदा भाजून घेतले, लसूण घेतला आहे, आल्याचे तुकडा घेतले दोन आणि खोबरं घेतले आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत बारीक कट करून, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये बटाटा घेतला एक कट करून, उभ्या फोडी करून घेतल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं आणि अद्रक याची बारीक पेस्ट करून घेऊया. त्याचबरोबर कांदेही बारीक दळून घेऊयात. तर चला आपण आता भाजी बनवायला घेऊ. सर्वात पहिल्यांदा कढई गरम करून त्यामध्ये टाकून घेऊयात तेल. तेल छान गरम झाले की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे मोहरी, जिरे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये टाकायचे आहे हळद पावडर, लाल तिखट. लाल तिखट आपल्या आव आवडीप्रमाणे किती तिखट पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर टाकून घ्यायचे आहे धना पावडर आणि आपण मिक्सरमधून काढलेला काळा मसाला तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण सर्व मसाला छान परतून घेत आहोत. तर मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण यामध्ये म हा काळा मसाला परतून घेऊयात. आता आपण मिक्सरमधून काढलं होतं तर ते मिक्सरचं भांडंही धुवून त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की त्यामध्ये कट केलेल्या शेंगा आणि बटाटे टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा
एकदा शेंगा छान मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे, म्हणजे मसाल्याची कोटिंगही शेंगांना छान येते. तर अशा प्रकारे आपल्या मसाल्याच्या शेंगा त्यामध्ये छान परतल्या की त्यावरून टाकूयात पाणी. तर साधारण मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर आपण झाकण ठेवून शेंगा छान शिजून घ्यायच्या आहे आणि शेंगा छान शिजल्या की आपण एकदा चेक करून बघूया शेंगा शिजल्या की नाही शिजल्या. शेंगा शिजल्यानंतर त्यावरून टाकायचं आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर छान शेंगा हा हलवून घेऊन त्यावरून टाकूयात कट केलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. यामुळे भाजीला छान चव येते आणि त्याचबरोबर भाजी खायलाही छान लागते. अशा प्रकारे आपली काळ्या वाटणाची शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून तयार आहे. चला तर मग आता आपण ती सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली शेवग्याच्या शेंगाची काळ्या वाटणाची भाजी तयार आहे. तर एकदा अशा प्रकारे भाजी नक्की बनवून बघा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर एकदा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.